देवळालीगांवचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज यात्रा आजपासून सुरू झाली आहे. यात्रेनिमित्तानं मंदिराला रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करण्यात आली. आज पहाटे शुभम खोले तसंच सौ दीपाली खोले, जितेंद्र गाडगे व सौ पूजा गाडगे, स्वप्नील शहाणे व सौ कोमल शहाणे यांच्या हस्ते अभिषेक महापूजा करण्यात आली. सत्यनारायण पूजा हेमंत गोसावी तसंच सौ कविता गोसावी यांच्या हस्ते झाली. मांडव डहाळे मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी म्हसोबा महाराज प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. रविवारी दुपारी कुस्त्यांची दंगल होणार आहे. तर खेळणी राजपालने प्रसादाचे दुकान मोठ्या प्रमाणात लागले आहे. सदर यात्रा तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेला भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पंच कमिटीच्या वतीनं करण्यात आलं. पंच कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम बापू कदम, प्रदीप देशमुख, बाळनाथ सरोदे, रुंजा पाटोळे, शिवाजी लवटे, कैलास चव्हाण, राजेंद्र गायकवाड, सूर्यकांत गाडगे, सुनील गायकवाड, दगू खोले, संपत खोले, राजाराम भागवत, सुरेश खोले, प्रमोद बुवा, विजय खोले, सुधाकर जाधव, संतोष खोले, राजू अण्णा लवटे, मंगेश गीते, महेश देशमुख, योगेश गाडेकर, अतुल धोंगडे, दीपक लवटे, जयंत गाडेकर, पुजारी संतोष माळवे, प्रवीण कुलथे, गणेश माळवे आदींनी केलं.
त्या जिल्ह्यात आणि बाहेर जिल्ह्याबाहेरचे पैलवान या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे मिलिटरीचे लोक या ठिकाणी प येतात आणि आपला कुस्तीचा खेळ दाखवतात. या जे कुस्ती बघायला येतात त्यांचे पार डोळ्याचे पारणे ते पुरत. मी सर्वांना त्या त्या कुस्तीगिरांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे संध्याकाळी धवळे गावातले ग्रामस्थ आणि या ठिकाणचे भाविक देवाच्या दर्शनाला येतात. दर्शनाला खूप जवळजवळ पाच पन्नास हजार लोकांचा का ताफा दिवस दिवसभरामध्ये असतो. आणि या कामी आम्हाला नाशिक रोड पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन, देवळालीगाव चौ पोलीस चौकी यांचं सहकार्य, त्याचप्रमाणे नाशिक महापालिका नाशिक महापालिका नगर आरोग्य विभाग यांचं सहकार्य होते. त्याचप्रमाणे नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे पदाधिकारी आणि आमचे सर्व पंचमंडळी या कामी अतिशय झटतात. आणि या सर्वांना त्या सर्वांच्या वतीने मी जे यात्रेला येतात त्यांचा त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्वांनी यात्राला यावं, दर्शन घ्यावं आणि कृत्यकृत्य व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द पूर्ण.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.